बघा, ताशी 45 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी दीड तास लवकर पोहोचते, तर गाडीने केलेला एकूण प्रवास किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? तर गाडीने केलेला एकूण प्रवास याचा अर्थ गाडीने कापलेले एकूण अंतर किती? प्रश्नामध्ये अंतर किती असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र लक्ष द्या. प्रश्नामध्ये अंतर विचारलं, अंतर बराबर वेगांचा, लक्ष द्या, गुणाकार छेदस्थानी वेगांची वजाबाकी आणि सूत्रासोबत गुणीला वेळेतील फरक. ह्या काही महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. प्रस्तुत सूत्राचा प्रश्न सोडण्यासाठी अवलंब करा. लक्ष द्या, इथं वेगांचा गुणाकार म्हणजे पहिला वेग 45 आणि दुसरा वेग आहे 60 किलोमीटर. आता ही छेदस्थानी या वेगाची वजाबाकी, वजाबाकी करत असतानाचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, 60 वजा 45 अशा पद्धतीनं ही मांडणी. आणि वेळेत काय फरक पडतो तर दीड तास लवकर ती गाडी दीड तास लवकर पोहोचते. लक्ष द्या, म्हणून दीड तास मांडायचे कसे तर मिनिटामध्ये. दीड तास म्हणजे 90 मिनिटे. 90 मात्र मांडत असताना छेदस्थानी 60. तासाचं प्रतिनिधित्व करणारे मिनिटे 60 छेदस्थानी घ्यायला विसरू नका. लक्ष द्या लेकरांनो, 45 गुणीला 60 हे दोन पद असेच, ही वजाबाकी 45 आणि 5 50 म्हणजे 15, समोर गुणीला 90 छेदस्थानी 60. हे गणित थोडं इकडं घेऊ. लक्ष द्या, वाटल्यास इथं या शून्याला हा शून्य गायब. आता 45 गुणीला 60 भागीला 15 गुणीला 9 छेदस्थानी 6, 15 चौक 60. लक्ष द्या, आता बे दोन्ही चार, बे तिरी सहा आणि तीन एक तीन, तीन गुणीला 15 45. काय उरलं? 15, 2 आणि 9. 15 गुणीला 2 गुणीला 9 म्हणजे हा गुणाकार 15 दोन्ही 30, परत गुणीला 9, हा गुणाकार 9 तिरी 27, त्यावर एक शून्य. तर गाडीने केलेला एकूण प्रवास किती? 270 लेकरांनो किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलं. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या, विविध अंगांनी म्हणजे विविध प्रकारांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हास देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा. त्या प्रश्नाचं निरूपण, निरसन, सोडवण तात्काळ केली जाईल. ओके.